काय या पावभाजी खायला कवरा पाव आहेत 5. चला आता स्वातीने दिले कलिंगड खायला, कलिंगड खाऊन घेऊया आणि जाऊया दुकानावरती. तुला पाहिजे का? नको. हॅलो गाय, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे गुरुवार आहे, आज 14 तारीख आहे. खूप दिवसांनी ब्लॉग बनवत आहे आणि आज हर्षलचा पण शेवटचा पेपर होता, तो पण आता फ्री झाला आहे. आणि ब्लॉग काय अँड्रॉइडहून जमत नाही करायला, कारण की एडिटिंगला प्रॉब्लेम होत आहे. बाहेर चालल्या पोरांचा गोंगाट दाखवतो तुम्हाला. काय झालं तुमचं? हा,
आम्हाला का पिशाला गाडीत बसत बसत नाही.
कुठली गाडी? कॅरेटची गाडी.
पॅरेटची गाडी.
पिचा बाय, पिचाला 11 महिने कंप्लीट झाले. तिचा काय व्हिडिओ बनवलाच नाही.
कुठे गेला तिथे गाडी.
कोणाची?
हे दत्ती.
हो.
कुठे पण जाऊ गाडी.
आता पुढच्या महिन्यात प्रिशाचा बड्डे आहे 7 तारखेला.
गाडी आहे बिचारा.
बबली, हाय बबली.
बाबा बोलते.
बबलीला आली कॅरेटची गाडी आणि आज आलाय फुटबॉल प्लेअर.
हे बाबा बोले बाबा.
बबली.
दाखव.
आणि काय मारली.
ते बाबा बोलते. उभी राहा, उभी राहा, नाचून दाखव, नाचून दाखव.
आमची प्रिशा आता जिना पण चढा झाली, 11 महिने झाली. काय बघ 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 बघ.
बघ नाचते.
काय बबली?
बाबा बाबा.
बबली.
बाबा अगं बाबा बाबा.
या जिना चढून दाखव.
जा जिना चढते.
ये लवकर.
दादा चढते ती, शिडीवर चढते. जा शिडीवर चढते जा. ती व्हिडिओ काढ, दिशाला पाठव व्हिडिओ काढून. शिडी म्हणजे दाखव. हे ठेव तिला.
चला आमची प्रिशा पण आता शिडी चढायला लागली ना.
हा मसा.
ए बबली, दाखव शिडी चढून दाखव.
शिडी चढून दाखव आता.
ते तू पुढे नका जाऊ आता, तिला करू दे. चल, काय करते. टाटा चल इकडे.
हा, चला जोर लगा की अय्या. हा जबरदस्त.
जा, जा, जा.
चवती.
मम्मी बोले, मम्मी बोलते.
हा भुकू लागली, भुकू लागली.
बाई, पाय बघ.
काय जबरदस्त. ले ले जोर लगा की अय्या. हा चढ चढ, जोर लाव. जेवली की नाही आज?
जा जा जा.
जेवली नाही आज, जेवली नाही आज.
चला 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 चला.
आज बाव नाही भेटला तिला ना. आज उपास आहे गुरुवार, बाव नाही भेटला तिला.
चला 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 चला. अय्या.
पाय कसे टाकते बघ ना पण.
अय्या.
चढ, आठ, जबरदस्त.
वा.
जबरदस्त. तेव्हा किती खुश झाली ही, किती खुश झाली.
चला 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 चला.
चला, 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 चला. पाय कसे टाकते बघ.
ती. हा, ह्यो टाका दिला.
टाण टाणान, टिडिडिडी.
चल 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 चल.
नाही, ताकद नाही तिच्यात.
चल चल.
नाही तिने.
जेवली नाही, जेवली नाही.
चला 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 वरती चला.
जा बस झाला, जा. खाऊन पिऊन ये जा.
चला.
हा, खाऊन पिऊन ये.
चला.
हा, कितना लाया पाव?
<laughs> कितना चाहिए तुम्हें?
50 दे दे, चल.
50 से 60 से जो चाहिए.
चला, पावाला आलाय डायरेक्ट घरी, कारण की आज घेतले पावभाजी बनवायला. कितना? 50?
जो भी है देखो, 50.
कितना 50 पाव का? हम्म? कितना? आता तुम्ही विचार की पाव का मागवले 50, कारण की स्वातीने घेतले पावभाजी बनवायला. दाखवतो तुम्हाला, सांगा वरती गेलं होते. हा काय रायता बनवतोय? वाटाण्यांचा कुकरमधून काढलं वाटतं. इथं कांदे, इथं टोमॅटो. दिशाबाई झोपली आमची जिना चढून. चला, पहिला तेल गरम करत ठेवलाय. आणि आता अमूल बटर. तेल उडाला तिथं बघ. हा बघ इथे. मोठं नाही भेटलं लिंबू. मम्मीला सांगायला पाहिजे ना आणायला. हा, गेले ना गावाला?
नाही गेली. आज थोडी जाणार.
चला, आता कांदा लाल होईपर्यंत शिजवायला लागेल. कुठं आला लाल अजून कांदा?
सांगतो ओला कांदा.
हा, ओला कांदा.
तसं होणार.
चला, आता टाकले अद्रकची पेस्ट.
अजून त्याच्यात हे होईल.
आता टाकले टोमॅटो.
टाइम नाही.
मसाला.
खावायला मजा वाटते, करताना किती मेहनत आहे ना.
मेहनतीशिवाय काय भेटेल?
तर ढावळत राहा बस. आता कांदा टोमॅटो सगळं शिजून झाल्यावर भेटतो. हळद.
थोडीशी टाक.
थोडीशी टाकली, जास्त टाकायची.
मिरची पावडर.
मिरची पावडर. घुमाव घुमाव. पावभाजी मसाला, बरोबर ना? हमको मालूम है, आम्ही पण बनवले पावभाजी. किती आहे का पॅकेट असतं? बादशाह पावभाजी मसाला.
टाकते.
तुला आता आता रायता टाकायचा आहे तवलिंग. पुरेल का त्याच्यात?
पुरेल.
बाहेर येईल.
अशी बाहेर येईल. अर्धा किलोची आहे, अर्धा किलो.
अर्धा किलो वाटाणे.
अर्धा किलो वाटाणे, पाव किलो हे.
काय हे?
शिमला मिरची.
चला, झाली पावभाजी तयार 10 मिनिटात. प्रिपरेशन करायला एक तास गेला ना. कांदा टोमॅटो कापत बिपत पर्यंत.
तो हे.
रिक्षा आमची अजून झोपली. पाणी का टाकलं?
भाजीचं पाणी.
भाजी.
भाजीचं पाणी.
आणि प्रांजलला आम्ही लिंबू आणायला पाठवले. लिंबू बघा केवढीशी घेऊन आली ती. क्या बोलने का अभी इसको. चला, आता आपला टाईम झाला, आता दुकानावरती जायचा. वरती पावभाजी तयार आहे. आता आल्यानंतर खाताना तुम्हाला दाखवतो, कारण की मोबाईल स्वातीचा आहे, मोबाईल घरी ठेवून जाणार आहे मी. चला, आता स्वातीने दिले कलिंगड खायला. कलिंगड खाऊन घेऊया आणि जाऊया दुकानावरती. तुला पाहिजे का? नको. चला काय, या पावभाजी खायला. कवरा पाव आहेत पाच. तर काय, जस्ट आलो घरी, फ्रेश झालोय आणि आता घेऊया पावभाजी खाऊन. 9:30 वाजून गेलेत, 10 वाजत आलेत. मस्त झाले.
तर गाईज, पावभाजी वगैरे खाऊन झालेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं, छोटासा ब्लॉग झाला, कारण की ब्लॉगिंग काय करतच नाही, कारण की अँड्रॉइड मोबाईलवरून एडिटिंगचा खूप प्रॉब्लेम होतो. व्हिडिओ सगळे थांबून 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 होतात, म्हणून काय ब्लॉग बनवतच नाही. आज पावभाजी बनवली आणि prisha पण आमची शिडी चढायला लागली म्हणून ब्लॉग बनवला होता. चला भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night. आणि चॅनलला कोणतं नवीन असेल तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईबच नाही करत कोण.